नाकारलेला विषय होता, नाकारलेला विषय होता वनवा पेटलाय. आणि कोड क्रमांक 75 जो तुमच्या समोर आहे.
कागद आहे की कच्चा
नाईक सर जरा दार लावा. कोड क्रमांक 75 तुमच्या समोर जो विषय सादर करतोय, काय विषय आहे लक्षात घ्या. तुमच्या आमच्या मनातल्या सगळ्यांच्या उरल्या त्या आठवणी.
कोड क्रमांक 75, आपण तयार आहात? आपली वेळ सुरू होतीये आत्ता.
नमस्कार. महाराष्ट्राचं गेल्या काही वर्षाचं जर विचारमंथन तुम्ही पाहिलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाकडे जर तुम्ही पाहिलं तर इथं एका पक्षातल्या अनेक लोकांना असं वाटायला लागलं की पॅकेज खूप मोठा आहे, आपण फोडाफोडी करूया. त्यांनी तो मार्ग स्वीकारला आणि त्याच्या माध्यमातून हातात धनकीबात घेतली आणि त्यांनी मार्ग कोणता धरला हे तुम्हाला माहित आहे. मुळात पॅकेजचा विषय होता, फोडाफोडीचं राजकारण केलं आणि त्याच्या माध्यमातून सत्ताही स्थापन केली. एक सत्ता उपभोगल्यानंतर तिथं दुसरी सत्ता आली, परंतु तिथं दुसरा गोंधळ निर्माण झाला. तो गोंधळ होम मिनिस्टरचा होता. तो होम मिनिस्टरचा गोंधळ दुसऱ्या पक्षावर दुसऱ्या वेळेच्या सत्तेच्या वेळेस होता. तो एकूणातच सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही गेल्या काही महिन्यांपर्यंत पाहिल्यानंतर त्या राजकारणातल्या फक्त उरलेल्या आठवणी आहेत आणि तोच विषय बोलण्यासाठी उभा आहे. विषय बोलतोय कोड क्रमांक 75, उरल्या त्या आठवणी. मुळात महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या आठवणी तुमच्या समोर उभ्या आहेत म्हणून मी त्या प्रथमतः सांगितल्या, परंतु इथून पुढे मी माझी या विषयाची सुरुवात ही माझ्याकडून करण्याचं काम करतो. खरं तर लहानपणी माझी कविता नावाची एक मैत्रीण होती, तिच्यासोबत माझे प्रेम प्रकरण जुळणं होतं. तिला मी पत्र पाठवायचो, म्हणजे आजच्या काळामध्ये मोबाईलला मेसेज करायचो, तीही मला मेसेज करायची. काही काळ आमचं प्रेम तसंच चाललं, परंतु कालांतराने ती कविता माझ्या आयुष्यातून निघून गेली. तिथं ती गेल्यानंतर फक्त कविताच करत बसलो होतो. ती कविता आयुष्यात गेल्यानंतर तिच्या फक्त माझ्यापाशी आठवणी उरल्या होत्या. त्या आठवणी नेमक्या काय होत्या? तिला गर्दी आवडते, मला एकांत हवा असतो. तिला शब्द आवडतात, मला शांतता हवी असते. तिला बाल्कनी आवडते, मला कोपरा हवा असतो. तिला कॉफी आवडते, मला त्यात कोल्ड हवी असते. तिला हॉट हवी असते. आवड जरी वेगळी असली तर तिला मी हवा असतो, मला ती हवी असते. अशी माझी माझीशी वाटणारी जी मैत्रीण होती ती माझ्या आयुष्यातून निघून गेल्यानंतर माझ्या पुढे फक्त आणि फक्त आठवणीच उरल्या होत्या. परंतु त्या आठवणी जरी मी कुशाला घेऊन बसलेलो असलो तरी मी प्रेम करणारा माणूस आहे. मी दुसऱ्या मुलीमध्ये माझं प्रेम पाहिलं आणि त्यावेळेस तिला एकच विचारलं की आयुष्यभर पुरेल अशी एखादी तरी बात दे, आयुष्यभर पुरेल अशी एखादी तरी बात दे, कोजागिरीत असतील सगळे, ग्रहणात मला साथ दे. म्हणजे एकीसोबत ज्या राहिल्या त्या आठवणी होत्या त्या दुसऱ्या सोबत मी प्रेम प्रकरणाच्या माध्यमातून पूर्ण केल्या, कारण मी प्रेम करणारा माणूस आहे. मित्रांनो, मी गावाकडनं आलेला माणूस आहे. गाव आज बदलत चाललेलं आहे. गावामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या आठवणी होत्या आई सकाळ सकाळ चुलतीच्या घरी जायची, तिच्या घरामध्ये नेमकी कोणती भाजी झाली ती माझ्या घरी घेऊन यायची. आजच्या काळामध्ये मात्र काळ बदलत चाललेला आहे. त्या फक्त आठवणी आपल्या काळामध्ये होत चाललेल्या आहेत. गावाकडून आपण शहरात आलो, गावाकडच्या आठवणी त्या तशाच राहिलेल्या पाहायला मिळतात. आज गावाकडचं राजकारण नेमकं काय आहे? आज अतिभोगवादी आणि अतिटोकाच्या समाजात माणुसकीचा आणि सत्याचा गैवर कमी होत चाललाय. आज समाजामध्ये पोटात विष घेऊन फिरणारी जमात अवतीभोवती वाढत आहे. खोट्या नाट्या बदनामीचे प्रयोग आजही समाजामध्ये रंगत आहेत. अशा वेळेस सर्व धर्म समभावाच्या दृष्टीने राहणाऱ्या समाजातल्या त्या उरलेल्या फक्त आठवणी तुमच्या आमच्या समोर आहेत. मित्रांनो, मी ज्या वक्तृत्व स्पर्धेसाठी आलोय ती रयतची वक्तृत्व स्पर्धे. या रयतच्या वक्तृत्व स्पर्धेला येण्याचं माझं तिसरं वर्ष आहे. उरल्या त्या आठवणी असं म्हणत असताना पहिल्या वर्षीच्या आठवणी आणि दुसऱ्या वर्षीच्या आठवणी सुद्धा फार गमतीशीर आहेत. पहिल्या वर्षी आल्यानंतर उत्स्फूर्तसाठी हात थरथरायचे, परंतु तरीही नम्रात होतो. दुसऱ्या वर्षी आल्यानंतर जोरदार तयारी केली आणि त्याच्या माध्यमातून बोललो, तरी उपविजेता होण्याचं स्वप्न पाहिलं होतं, विजेता होण्याचं स्वप्न पाहिलं होतं, परंतु उपविजेतापर्यंत थांबलो. परंतु मित्रांनो, त्या आठवणी उरल्या होत्या, त्या पूर्ण करण्यासाठी या वर्षी पुन्हा आलो आणि ज्या विजेता होण्यासाठी या वर्षी जोरदार तयार केली. उरल्या त्या आठवणी असं म्हणत असताना गेल्या वर्षीच्या आठवणी फक्त उरून चालणार नाही, तर त्या आठवणीतून जे शिकतो त्याच्या माध्यमातून आयुष्यामध्ये बदल करणं ही काळाची गरज आहे. खरं तर इथं कर्मवीर अण्णांचा वारसा आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाच्या माध्यमातून बहुजन समाजाच्या झोपडीपर्यंत प्रकाश नेण्याचं काम केलं. या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आठवणी सुद्धा इथंच राहिल्या असतील ना. ज्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांना गाडगे बाबा भेटले होते, त्यावेळेस गाडगे बाबा कर्मवीर भाऊराव पाटलांना म्हणाले होते की तुम्ही जर मला आधी भेटला असता तर मी लोकांना मंदिरं बांधण्याच्या ऐवजी शाळा बांधला म्हणून सांगितलं असतं. उरल्या त्या आठवणी असं म्हणत असताना या कर्मवीरांच्या विचारांचा वारसा आजच्या काळामध्ये घेणं गरजेचं आहे. मी ज्या मातीमध्ये उभा आहे ती कराडची माती आहे. यशवंतराव चव्हाणांचं राजकारण तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे आणि आजचंही राजकारण तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. यशवंतराव चव्हाणांचे आणि वेणुताईंचे संबंध काय होते आणि त्याच्या माध्यमातून वेणुताईंनी यशवंतरावांना कसं उभं केलं हे तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. यशवंतराव चव्हाणांचे उरल्या त्या आठवणी म्हणत असताना त्या आठवणी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. इथून पुढे गेलं तर कोल्हापूर लागतं, तिथंच राजर्षी शाहू महाराजांचा विचारांचा वारसा आहे. त्या राजर्षी शाहू महाराजांच्या सुद्धा आठवणी तिथं उरलेल्या आहे. याच्या पाठीमागे गेलो तर सातारा लागतं, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा उरलेल्या आठवणी आहेत. शेवटी काय, आठवणी उरत असतात, परंतु त्याच आठवणीमध्ये रममाण न होता नवनवीन आठवणी तयार करणं महत्वाचं असतं. गेल्या वर्षीपर्यंत उपविजेत्या पदाच्या आठवणी मी साठवल्या होत्या. ह्या वर्षी कदाचित परीक्षकांनी जरी आठवणी ठेवलं तर मी निश्चितच विजेत्या पदाच्या आठवणीत राहू. मनपूर्वक धन्यवाद.
पुढच्या क्रमांकानं आठवणीनं समोर यावं आणि आत गेलेल्याने आठवण ठेवून बाहेर यावं.
कोड क्रमांक 75 साठी लागलेला वेळ 5 मिनिट 2 सेकंद. 5 मिनिट 2 सेकंद.
एक सूचना आहे, बॅरिस्टर PG Patil वक्तृत्व स्पर्धेसाठी ज्यांनी नाव दिलेले ते 21 आणि 132 क्रमांकाचे जर का स्पर्धक इथं असतील तर त्या स्पर्धा आता संपत आलेल्या आहेत, त्यांनी लवकरात लवकर तिथे जाऊन आपलं वक्तृत्व सादर करावं अशी माझी विनंती आहे. स्पर्धक असतील तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आपला संपर्क द्यावा.
हे नॉन सिलेक्टेड. जो नाकारलेला विषय आहे, महत्वाचा विषय नाही नाही झालं झालं. शून्य प्रहर हा नाकारलेला विषय आहे आणि 31 कोड क्रमांक तुमच्यासाठी विषय सादर करत आहे. आठवणी झाल्या, आता हरवलेले दिवस.
कोड क्रमांक 31 आपण तयार आहात?
हो.
आपली वेळ सुरू होत आहे आता.
नमस्कार व्यासपीठ, मी स्पर्धक कोड क्रमांक 31 आपल्यासमोर विषय मांडते, हरवलेले दिवस. हरवलेले दिवस हा शब्द ऐकताच आपल्या प्रत्येकासमोर उभा राहतो तो क्षण म्हणजे आपलं बालपण. आपण आपल्या बालपणी खूप सारे दंगामस्ती केलेले असतात. आपले बहीण भाऊ, आपल्या मित्रमैत्रिणी यांसोबत घालवलेला क्षण इतकंच काय तर आईबाबांसोबत व शाळेतल्या शिक्षकांसोबत कुठेतरी गेलेल्या ट्रिपवर केलेली दंगामस्ती ही सुद्धा आपल्याला आठवू लागते. पण आज आपण पाहता फक्त त्या आपल्या आठवणीच बनून राहिल्या आहेत. असे कित्येक तरी क्षण आहेत जे आपण आज अनुभवू शकत नाही. इतकंच काय, आपणच काय तर आपण जे क्षण अनुभवले ते आजची पिढी अनुभवतच नाही. कारण आपण लहानपणी लगोरी, झाडाला पाना बांधून त्यामध्ये खेळणं, ताईदादांसोबत नदीमध्ये पोहायला जाणं, कैरीच्या झाडावर चढून कैऱ्या काढणं, अशा कित्येक गोष्टी केल्या. पण आजकालची मुलं फक्त फोनमध्ये Candy Crush, Temple Run 2 असे गेम खेळण्यात व्यस्त आहेत. कालचा दिवस गेला म्हणजे तो दिवस असाच गेला असं काही नसतं. कालच्या त्या गेलेल्या दिवसाबरोबर आपल्याकडे त्या दिवसाची एक आठवण असते. आता मी इथून गेल्यानंतर इथं काय घडलं 2 दिवसात, या सगळ्याही माझ्यासाठी आठवणी असतीलच. पुढच्या वेळी मी येईन की नाही हे मला माहीत नाही, तर त्यासाठी तेव्हा मी म्हणेन की हो, ते माझे हरवलेले दिवस आहेत. आजकाल जाता जाता आपण सहजच ऐकतो की कोणीही म्हणतं गेले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आठवणी. गेलेल्या दिवसांसोबत फक्त आपल्याकडे आठवणी राहतात. म्हणून गेलेल्या दिवसांवर विचार करत बसण्यापेक्षा आत्ताचा क्षण आपण कसा जगतोय हे खूप महत्वाचं वाटतं. कारण गेलेले क्षण आपण आत्ता चिंतून तो क्षण आपल्याकडे परत येतो का? नाही. तर आपण आत्ता उद्यासाठी आपण आजचा आनंद, उद्याच्या चिंतेने आपण आजचा आनंद व्यर्थ घालवू नये. प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एका दीदीसोबत सहज ओळख झाल्यावर तिच्यासोबत बोलणं असो, शिक्षकांसोबत साधलेला छोटासा संवाद असो, त्यातूनही आपल्याला आनंद मिळतो. हरवलेले दिवस हे तुम्हाला पण तुम्हालाही वाटत असेल ना की हो, ते माझे खूप दिवस छान होते, ते माझ्याकडून हरवले.
पण असं म्हणून काहीच होणार नाही. ते आता गेलेले दिवस आपल्याला परत जगता येणार नाही. आपण खूप नशीबवान आहोत की आपण लहानपणी खूप मज्जा केली आणि आपल्या मराठी मातीत खेळलोय. आजकाल छोटी छोटी मुलं हे खेळत नाहीत. हरवलेल्या दिवसांमध्ये आपल्या बऱ्याच आठवणी असतात ज्या आजही आपल्याला बसल्या बसल्या आठवलं की सहज तोंडावर एक हसू उमटून जातं. काही व्यक्ती असतात का आपल्या आयुष्यात अनेक चांगल्या वाईट व्यक्ती येऊन जातात, जे आपल्याला चांगले वाईट दोन्हीही अनुभव देऊन जातात खरं. पण आपण काय करतो, आपल्यासोबत वाईट घडलेलं जास्त लक्षात ठेवतो. त्या हरवलेल्या दिवसांमध्ये आपण काय चांगलं केलं, आपल्यासोबत काय चांगलं घडलं हे तर खूप जास्त लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आपण पुढे गेल्यानंतर हरवलेल्या दिवसांमधलं आपल्याला काहीच मिळत नाही, फक्त मिळतो तो आनंद, ती आठवण आणि तेव्हा जगलेल्या क्षणाबद्दल एक मिळणारं सुख. तुम्हाला हे आठवलं असेल ना, हरवलेले दिवस म्हटल्यावर काहीतरी स्पेशल. मला आठवतं माझ्या हरवलेल्या दिवसांमधली एक गोष्ट म्हणजे मे महिन्याची सुट्टी. सुट्टी पडायच्या आधीच आमच्या आजीचा फोन यायचा, कधी येताय कधी येताय. ती एक खूप छान भावना असते की आपल्याला कुणीतरी बोलवतंय. आपण सुट्ट्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी जातो, पण जी आजीच्या गावी जाण्याची मज्जा असते ना, ती आज कुठेच पाहायला मिळत नाही. कारण आजी गेल्यानंतरचं सुख बऱ्याच जणांना मिळत नाही. माझ्या हरवलेल्या दिवसांमध्ये मला सांगावंच वाटेल, तो माझ्या आयुष्यातला खूप वाईट दिवस होता, जेव्हा मी माझ्या आजीला गमावलं तेव्हापासून मला त्या दिवसाची आठवणच नको आहे. सॉरी.
किती मिनिटं राहिले?
कोड क्रमांक 31साठी लागलेला वेळ 3 मिनिट 54 सेकंद.
अजून एक मिनिट आहे. एक मिनिटासाठी कोणाला काही सुचत असेल गाणं, कविता, तर त्यांनी यावं. ये.
एक मिनिटाचा परफॉर्मन्स. टाळ्या वाजवा जरा.
अरे आला आला एक.